नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत भरलेली ढोबळी मिर्ची किंवा भरलेली शिमला मिर्ची. ही मिरची तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात. आणि मी ज्या पद्धतीने सांगितले, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही त्या पद्धतीने जर बनवली तर 4 ते 5 दिवस आरामशीर चालते. त्यामुळे ही मिरची तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. चला तर मग बघूया ही चटपटीत आणि कमी साहित्यात बनणारी शिमला मिर्ची किंवा ढोबळी मिर्ची कशी बनवतात ते. शिमला मिर्ची बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो शिमला मिर्ची घेतली. ही आकाराने छोटी शिमला मिर्ची आहे आणि कोवळी आहे. ही मिरची खाण्यासाठी चवदार लागते आणि झटपटही बनते. तुम्ही सुद्धा अशीच आकाराने छोटी आणि कोवळी मिरची घ्या. आता ही मिरची आपण सर्वात प्रथम तर स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर त्यातलं संपूर्ण पाणी निथळून टाकू. आता ही एका टोपात घेतली आणि छान अशा मोकळ्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची, अशी चोळून चोळून, म्हणजे त्यावरची माती वगैरे किंवा धूळ वगैरे असते ना बाजारात बसलेली, ती निघून जाईल. त्यानंतर ही एका डालकीत घेऊया आणि ह्यातलं संपूर्ण पाणी निथळून टाकू आणि कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेऊया. आता ही मिरची कशी कापून घ्यायची भरलेली शिमला मिर्ची बनवण्यासाठी हे मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात प्रथम देठाकडून ही मिरची अशी कापून घ्यायची, त्यानंतर मध्ये सुरी घालायची म्हणजे चाकू घालायचा आणि सर्व बाजूंनी ही व्यवस्थित यातल्या बिया मोकळ्या करून घ्यायच्या. मिरची कोवळी असल्यामुळे यात बऱ्यापैकी कमी बिया असतात. जेवढा शक्य असेल तेवढ्या बिया आपण यातल्या काढून टाकायच्या. हे बघा, आतमधून पूर्णपणे पोकळ झाली पाहिजे, पूर्ण बिया निघून गेला पाहिजे. पुन्हा एकदा एक दुसरी मिरची कापून दाखवते. देठाच्या साईडने अशी छानपैकी कट करून घ्यायची आणि ह्या बिया सर्व बाजूंनी अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि संपूर्ण बिया आतल्या काढून टाकायच्या, म्हणजे आपल्याला मसाला भरायला सोपा पडेल. अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्या आता कापून घेऊया. सर्व मिरच्या आपल्या स्वच्छ झालेल्या आहे. आता यासाठी एक मसाला तयार करू. त्यासाठी एका कढईत मी 1 वाटी शेंगदाणे घेतले. आता हे शेंगदाणे 3 ते 4 मिनिट छानपैकी भाजून घेऊया. शेंगदाणे 3 ते 4 मिनिट छानपैकी भाजले गेले की त्यात अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप टाकूया. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही खोबरं किसून टाकलं तरी चालेल, पण सुकं खोबरं भाजायला फारसा वेळ लागत नाही. आता हेच सुकं खोबरं आणि शेंगदाणे पुन्हा 2 ते 3 मिनिट छानपैकी परतून घ्यायचे. त्यानंतर यात आपण अर्धी वाटी किंवा एक छोटी वाटी तीळ टाकून घेऊया. तीळ भाजायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही.
कढई आणि शेंगदाणे गरम असल्यामुळे तीळसुद्धा झटपट भाजले जातील आणि एखादा मिनिट तीळ व्यवस्थित भाजले गेले ना की त्यात 2 छोटे चमचे म्हणजे ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना ते 2 छोटे चमचे भरून आपण इथे धणे घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. आणि त्यानंतर हे सर्व जिन्सा भाजायला फारसा वेळ लागत नाही कारण सर्व कोरडेच आहे. 2 ते 3 मिनिटात आपल्या ह्या सर्व जिन्सा भाजून होतील. त्यानंतर थंड करून घेऊया आणि थंड झालं की मिक्सरमध्ये टाकून ह्याचं एक जाडसर वाटण तयार करून घेऊ. हे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटात आपलं वाटणही तयार झालं. एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे खूपसं जाडसर पण नाही, एकदम बारीक पण नाही. आता यात काही पावडर मसाले टाकू. तर सर्वात प्रथम 2 चमचे लाल मिरची पावडर टाकूया. मीठ आणि मिरची तुमच्या चवीनुसार आणि आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा चमचा हिंग टाकला आणि मिरचीला चटपटीतपणा येण्यासाठी यात 1 चमचा आमचूरची पावडर टाकली. आता हे सर्व मसाले कोरडे होते तर आपल्याला 2-3 दिवस या मिरच्या टिकवायच्या आहे, म्हणून आपण पाणी न टाकता तेलामध्ये थोडंसं तेल टाकलं 2 चमचे आणि हे मिश्रण एकत्रित करून घेतलं. आता हे सर्व मिश्रण आपण शिमला मिरचीत भरून घेऊया. 2 चमचे तेल म्हणजे किती, अगदी पोहे खायचे चमचे असतात ना ते 2 चमचे आपण टाकलेले आहे. आणि तुम्हाला तेल नसेल टाकायचं, तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल, पण मग ही शिमला मिरची आहे ना 4 ते 5 दिवस टिकणार नाही आहे आणि मला ही प्रवासात न्यायची आहे ना, म्हणून फक्त आपल्या मसाल्यांना किंवा दळणाला एक वाटणाला एक बाइंडिंग आलं पाहिजे ह्यासाठी मी तेल टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने शिमला मिरचीमध्ये दाबून दाबून हे मिश्रण भरायचं. आता एक एक करून सर्व शिमला मिरचीमध्ये आपण हे मिश्रण भरून घेऊया आणि उरलेलं शिमला मिश्रण काय करायचं ते नंतर सांगते. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवली, त्यात पुन्हा 2 चमचे छोटे तेल टाकून घेतलं. तेल व्यवस्थित तापलं की त्यात 1 चमचा मोहरी टाकली आणि त्यानंतर 1 चमचा जिरे टाकले. लगेच कढीपत्ता टाकून घेतला आणि आता ह्या ज्या शिमला मिरच्या भरून ठेवलेल्या होत्या ना त्या एक एक करून आपण यात टाकून घेऊया. त्यानंतर यावरती झाकण ठेवूया आणि फक्त 5 ते 7 मिनिट ही शिमला मिरची आपण शिजवून घेऊ. त्यानंतर पुढची प्रोसेस करूया. शिमला मिरची शिजत ठेवून 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढलं. आता बघा किती छान कलर आलेला आहे मिरचीला, पण ही पूर्णपणे तयार झालेली नाही आहे. आता उरलेली जी मिरची होती ना ती संपूर्णपणे यात टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा तेलामध्ये छानपैकी परतून घेऊ आणि झाकण ठेवून पुन्हा एक 5 ते 7 मिनिट शिजवून घेऊया.
झाकण ठेवून 5 मिनिट झालेले आहेत. आपलं आता झाकण काढून बघूया मिरची शिजली की नाही. आणि हे बघा किती छानपैकी मिरची शिजलेली आहे आणि रंग किती सुरेख आलेला आहे. आणि यात आपण पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही. आता यावरती थोडीशी कापलेली कोथिंबीर भुरभुरून टाकू. आपली शिमला मिर्ची तयार आहे. गॅस बंद करूया आणि एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ही शिमला मिर्ची तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, टिफिनलाही देऊ शकतात आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रवासातही नेऊ शकता. अगदी झटपट होते, खूप कमी साहित्यात होते आणि खूप कमी मसाल्यांमध्ये होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा ही शिमला मिर्ची नक्कीच करून बघा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.